मित्रांनो नमस्कार. एक धक्कादायक बाब आहे. आपण सध्याला छत्रपती संभाजी राजे चौकामध्ये आहोत. हाच तो रोड आहे जिथं अक्षरशः मौत का रस्ता झालाय. होय, मौत का रस्ता. ज्या ठिकाणी सांगितलं जातंय की कोट्यावधी रुपयाची कामं होत आहेत, असं काहीही नाहीये. मोठ्या प्रमाणावर खडी टाकण्यात आली आहे. इथं रोज एक दोन वाहनधारक हे घसरून पडतात, जखमी होतात. आपण इथे लाईव्ह दृश्य बघतोय. आता काही वेळापूर्वी सुद्धा या ठिकाणी एक जाणारे कुटुंब इथून घसरून पडलं, त्यांच्या हाताला मार लागला, पायाला मार लागला. आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, अशी अवस्था महापालिका प्रशासनाची झाली आहे काय, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.
मंगल गोरख जाधव, जुना पुणा नाका, हांडे प्लॉट.
हा हा बर.
इथं खूप खडी टाकल्यामुळे ऍक्सिडेंट व्हायला लागलेत. खूप जणांचे हात पाय मोडायला लागले, विनाकारण उडवून चाललेत.
खडीमुळे तुम्हाला त्रास होतोय हा इथल्या.
माझं नाव गणेश सुधाकर शिंदे, गणेश सुधाकर शिंदे. मी चौतरा पुणे नाक्याचा अध्यक्ष आहे. काल रात्रीपासून इथे चार अपघात झालेले आहेत. गाड्या घसरून पडायला लागलेल्या आहेत. लोक जखमी होऊन पडायला लागलेत. महापालिकेचं दुर्लक्ष आहे. लय अपघात वालेत, गाड्या घसरून पडायला लागलेत, खडी टाकलेले रोडला.
नमस्कार, मी प्राध्यापक गणेश देशमुख, सोलापूर शहराचा रहिवासी, वसंत विहारला मी राहतोय. या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून मी दररोज या ठिकाणी पाहतो की दररोज या ठिकाणी अपघात आहेत. कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरनं या ठिकाणी खडी आणून टाकलेली आहे आणि ते खडी टाकलेली आहे, त्या खडीवरून अनेक वेळेला वाहनं या ठिकाणी खाली घसरलेली दिसतात आणि मोठ्या प्रमाणात गेल्या आठ दिवसामध्ये सहा ते सात अपघात या ठिकाणी झालेले आहेत आणि सहा ते सात अपघात या ठिकाणी इतके मोठे झालेले आहेत की आज एक महिला या ठिकाणी पडली, काल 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 लहान मुलं त्या ठिकाणी घेऊन चाललेले पालक या ठिकाणी पडले, शाळेला सकाळी सोडवायला जाणारे गेले. अशा प्रकारे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे अपघात होत आहेत. प्रशासनाने याकडे दुर्ल प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सोलापूर महानगरपालिका अस्तित्वात आहे की नाही, या ठिकाणी कोणी कारभार करतं की नाही, का नुसतेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, या असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. कुणाचंही लक्ष नाही. धुळीचे लोटचे लोट या ठिकाणी उठलेले आहेत आणि या कॉन्ट्रॅक्टरकडचं कॉन्ट्रॅक्टरनं अशा प्रकारे पॅचेस पॅचेस टाकलेले आहेत. ते एका ठिकाणी केलेलं आहे, जणू काही त्याला असं तुकड्या तुकड्याने पैसे द्यायला लागले महापालिका का का असं वाटायला लागलेलं आहे. आणि सगळीकडे पॅचेस टाकलेले आहेत, मोठ्या प्रमाणात कचखटे टाकलेले आहे. त्या कचखटेवरून अनेक गाड्या खाली घसरायला लागलेल्या आहेत आणि कॉर्नरला मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं तिकडून येणार आहेत. पुणे म्हणजे पुण्यावरून येणारे वाहनं असतील, बाहेरून येणारे वाहनं जे आहेत, सोलापूर शहराचे जे प्रवेशद्वार आहे पुणा नाका, या कोपऱ्याला गेल्या आठ दिवसामध्ये सहा ते सात अपघात झालेले आहेत. प्रशासनाने याकडे जाणून लवकर लक्ष द्यावं, अन्यथा इथल्या लोकांना घेऊन प्रशासनाच्या प्रशासनावर किंवा महापालिकेवर इथल्या लोकांना घेऊन मोर्चा काढण्याचं काम या ठिकाणी आम्हाला करावं लागेल.
छत्रपती संभाजीराजे चौक, छत्रपती शिवाजीराजे चौक हा मुख्य रस्ता आहे जो सोलापूर पुण्याला कनेक्ट होतो आणि याच ठिकाणी हे नेहमीच खड्डे की रस्ते, धूळ हे वारंवार सोलापूरकरांच्या पाचवीला पुजलं आहे काय असं वाटतंय. इथले आपण सगळी लाईव्ह दृश्य बघतोय. नेमकं सो सोलापूर महापालिका प्रशासनाला जाग येणार का नाही हा प्रश्न या निमित्त उपस्थित होतोय. सोलापुरातील एक जागरूक नागरिक असणारे प्राध्यापक गणेश देशमुख यांनी या संदर्भात आवाज उठवलेला आहे. त्यासोबत इथं असलेल्या काही महिला वर्गांनी यासाठी सांगितलं की आम्हाला याचा त्रास होतोय. आता महापालिका नेमकं काय ऍक्शन घेणार, या ठेकेदाराविरुद्ध काय ऍक्शन घेणार, महापालिका प्रशासन नेमकं काय करणार हे पाहणं अगत्याचं ठरणार आहे. मी Mahesh Hanme, M H thirteen news, Solapur.